स्टार्ट करणार आहे. तो तुमच्यासाठी बेस स्तर ठरवणं ते सर्वात महत्वपूर्ण आहे ॲज कम्पेअर्ड टू अदर्स. त्यांचा हे आहे की त्यांना आता जोड झाला, दोन नंबरचा जोड आला की 42 प्लस 17 केला ते येते. आता त्याला 3 नंबरचा जो जोड येत नाही, तो नंतरचा मुद्दा, ते नंतर पण शिकू शकतो. पण स्टार्टिंगमध्ये त्यांना प्लसची बारीकी जर आली नाही आता प्राथमिक स्तरामध्ये, ते पुढे पण त्यांच्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. सेम विथ लँग्वेज संदर्भात बेसिक बेसिक छोटे छोटे किरकोळ इश्यू आहे. जसा त्यांना शब्द वाचन आला नाही तो नंतर ते पॅराग्राफ वाचन या कविता वगैरे कसं वाचणार आहे. तो बेसिक रोल तुमचा आहे त्यामध्ये. आणि हे जे अध्ययन स्तर चाचणी आहे हे फारच इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला आयडिया भेटेल की कोणता मुलं कुठे आहे आणि कोणाला कसा रीतीने ट्रीट करायचे. आता तुम्ही कॅटेगरी केली प्रत्येकामध्ये की हे चांगले, हे यामध्ये या लेवलवर आहे, हे ए कॅटेगरीमध्ये आहे, हे बी मध्ये आहे, सी मध्ये आहे, डी मध्ये आहे, जे पण आहे प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. तो जर ते तुम्ही आयडेंटिफाय केला तर त्याच्यानंतर प्रत्येकावर किती वेळ द्यायचा आहे, कोणती टेक्निक वापरायची आहे, कोणता मेथड वापरायचा आहे, सो that की तो मेन स्ट्रीम मध्ये येऊ शकतो आणि पुढे त्यांना जे पण करायचे ते त्यांचा स्कोप मोकळा होऊन जातो. तो बेस तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे. आता तुम्ही लोक इतका घाबरतात मला ते कळत नाही, कारण की तुम्ही 40 लोकांचा पालक आहे, त्यांच्या स्वतःचा पालक आहे, त्यांच्या स्वतःचे 2 या 3 मुलं असेल, पण एक एक शिक्षक जर प्राथमिक मध्ये बघितला तर 40-40 मुलांचा पालक आहे आणि 40 मुलांसोबत त्यांना न्याय करायचे. असा नाही की 4 मुलं चांगल्या पर्सेंटेज आली त्याच्यानंतर त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली आणि माझी अचिव्हमेंट संपलेली आहे, तसा नाही. एक शेवटचा पण जे मुलं आहे ज्यांना बिलकुल बेसिक चित्रवाचन पण येत नाही, त्यामध्ये पण बोलू शकत नाही, अक्षर ज्ञान येत नाही, त्यांना तुम्हाला पुढेपर्यंत यायचे. कोविडमध्ये परिस्थिती फारच वाईट होती, कोणी मजुरीला गेला होता. मी खूपच शाळांमध्ये व्हिजिट केलेली आहे, त्यामध्ये मुलांना विचारला की तुम्ही कुठे होता, तो आम्ही अनलॉक लर्निंगमध्ये खूपच एफर्ट घेतलेले आहे, पण त्यांची खरी परिस्थिती अशी होती की ते पालकांसोबत कुठे कुठे बाहेर मजुरीसाठी गेले होते मोस्टली मुलं. तो त्या पिरियडमध्ये त्यांना आता आम्हाला मेन एज्युकेशन सिस्टममध्ये लावायचे, तो त्यासाठी आम्हाला आणखी एफर्ट करावा लागेल. प्रशिक्षण आता बिगिनिंग आहे, त्याच्यानंतर दर 15 दिवसामध्ये प्रत्येकाला यामध्ये काय सुधारणा झाली त्याची आम्हाला रिपोर्टिंग करा. त्या बेसवर तुमची पण अनालिसिस करा की 15 दिवसामध्ये मी मुलांसाठी काय काय केलेलं आहे. 15 दिवसामध्ये तुम्ही स्वतःची मार्किंग केली की आता ते इतका पुढे गेला, आता इतके पुढे गेला, तर तुम्ही आयडेंटिफाय प्रत्येक मुलाची केली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला माहिती कळेल की आम्ही मुलांसाठी काय करतोय. नॉर्मली आम्ही बघतो की इयर एंडमध्ये आम्ही एक्झाम घेणार आहे, त्याच्यानंतर मुलांमध्ये जे एक्झाम वगैरे पास झाली त्याच्यानंतर आपली जबाबदारी संपली. सो.